आज आपण बनवणार आहोत आंब्याचे sat. ह्याची पोळी पण छान होते. अशा प्रकारे आपण आंबे घेतलेले आहेत. आता हे आपण पूर्ण ह्याचा गाभा काढून घेणार आहे आणि मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. अशा प्रकारे आपला गर पूर्णपणे काढून झालेला आहे. आता हे पूर्ण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. अशा प्रकारे आपण मिक्सरमधनं फिरवून घेतले, गाठी वगैरे काही ठेवलेले नाही आहेत, पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. मला असं करायचं. आता हे पहा, हे आपण पूर्ण गर पातेल्यात घालणार आहे आणि हे सतत हलवत राहायचे आपल्याला. हे पहा, हे मंद आचेवर आपल्याला शिजून द्यायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे आणि हे असं हलवत राहिल्याने मंद आचेवर ठेवायचा गॅस, मोठा ठेवल्याने जळते. असं हलवत राहायचंय पूर्णपणे. अशा प्रकारे आपलं कलर कसा बदललाय बघा आणि हे पूर्णपणे शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपण तूप लावून घेतलेलं आहे. हे आपण ताटावर अशा प्रकारे ओतून घेतलेले आहे. आता हे अखंड असं फिरवून घ्यायचे, थोडंसं आणखीन घ्यायचे. हे सकाळ सकाळ करायचं म्हणजे उन्हानं पूर्ण प्रकारे हे आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. जास्त कडक झालं तर ते मग निघत नाही, ताटाला चिकटून बसते. हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं. अशा प्रकारे ही आपली पोळी करून तयार झालेली आहे. आता हिला आपल्याला कडकडीत उन्हात 2 दिवस वाळवायचे आहे. त्यामुळं कसे, आणि हे मऊ असतानाच काढलं, ओलं असतानाच की नाही तर मग ताटाला चिकटून बसते. हे ताटाला हे ओलं असतानाच काढायचं, नाही तर ताटाला पूर्णपणे चिकटून बसते. हे पहा, हे पहा, ह्याची पूर्णपणे घडी पण होतीये. हे पहा, ह्याची पूर्णपणे घडी पण होतीये. अशा प्रकारे आता आपल्याला हे 2 दिवस कडकडीत उन्हात चांगले वाळवायचे आहेत, म्हणजे 1 वर्षभर छानपैकी टिकून राहतं. आणि या आंब्याचा सीझन संपल्यानंतर आपल्याला खायची चवच वेगळी. अशा प्रकारे आपली आंबा पोळी पूर्णपणे सुकून तयार आहे. आता ही वर्षभर जरी तुम्ही ठेवली तरी काही प्रॉब्लेम नाहीये. हे आपण चाकूने सुद्धा कट करू शकतो किंवा कात्रीने वगैरे पण कट करून ठेवू शकतो. ही आपल्याला खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. आंब्याचा सीझन गेल्यानंतर निवांत बसून खाण्यासाठी गोड आंबा पोळी तयार आहे.